Gauri ganpati vishesh रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत गौराईसाठी चिवडा. पुण्याचा प्रसिद्ध laxmi narayan chivda 1 किलोच्या प्रमाणात कसा करायचा आणि त्यासाठी लागणारा चिवडा मसाला घरीच कसा बनवायचा हे आपण आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. laxmi narayan chivda बनवण्यासाठी लागणारा आपण मसाला आधी बनवून घेऊयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. 2 टीस्पून कच्चे धने घेतलेले आहेत, 1.5 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून साखर, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हिंग, पाव टीस्पून सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे इथे मी, म्हणजे लिंबू सत्व. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही इथे 1 चमचा आमचूर पावडर घेऊ शकता. अर्धा चमचा हळद लागणार आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक करून चिवडा मसाला बनवून घेऊयात. चिवडा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. चिवडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे महत्त्वाचे म्हणजे दगडी पोहे. हे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. याला भाजके पोहे असंही म्हणतात. 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम भाजकी डाळ, 50 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, 25 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, त्याचे पण असे 2 भाग करून घेतलेले आहेत स्लाइस, 25 ग्रॅम काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 25 ग्रॅम मनुके घेतलेत, 10 ते 15 हिरव्या मिरच्या धुवून अशा कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण मसाल्यामध्ये लाल तिखट पण घातलेलं आहे. आणि ह्या 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा हा कढीपत्ता धुवून कोरडा करून घेतलेला आहे, जवळपास वाटीभर असा आहे. आणि 3 ते 4 टेबलस्पून आपल्याला ही पिठी साखर लागणार आहे. हे सर्व साहित्याचं प्रमाण आपण जे घेतलेलं आहे त्यात 1 किलो एवढा चिवडा तयार होतो. तरी पण तुम्ही हे जे शेंगदाणे, काजू, बदाम हे तुम्हाला चिवड्यामध्ये जो पदार्थ जास्त आवडतो त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आमच्याकडे शेंगदाणे जास्त आवडतात म्हणून मी शेंगदाण्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. चिवड्यासाठी लागणारे जिन्नस आपण आता तळून घेऊयात. पोहे आपण सर्वात शेवटी तळणार आहोत. इथे कढईमध्ये कडकडीत असं तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. आणि अशा प्रकारे एक मी गाळणी घेतलेली आहे, त्यात हे शेंगदाणे आधी घालून घेते. शेंगदाणे आधी आपण तळून घेणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे आपल्याला एकदम साल तडकेपर्यंत कुरकुरीत असे तळून घ्यायचे.
चिवड्यातले सर्व जिन्नस एकदम व्यवस्थित तळले गेले पाहिजेत तरच चिवडा असा कुरकुरीत राहतो. एकही जिन्नस जर असा कमी तळला गेला तर त्याच्यामुळे पूर्ण चिवडा मऊ पडतो. त्याच्यामुळे तळताना आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची. शेंगदाणे चांगले असे साल तडकेपर्यंत असे खरपूस तळून घेतलेले आहेत, ते आपण आता एका ताटात काढून घेऊयात. आता काजूच्या पाकळ्या तळून घेऊयात. काजूच्या पाकळ्या आपल्याला एकदम हलक्या अशा सोनेरी रंगावर तळायच्या, जास्त तळायच्या नाहीत, जास्त वेळ लागत नाही त्याला तळण्यासाठी. काजूच्या पाकळ्या पण आपल्या अशा तळून झालेल्या आहेत, काढून घेऊयात. तेल निथळून काढून घ्यायचं आहे. बदामाचे काप आता तळून घेऊया. बदामाचे काप पण असे थोडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. कुठलाही पदार्थ आपल्याला व्यवस्थित तळायचा आहे, जास्त करपवायचा नाही. आता सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेऊयात. सुक्या खोबऱ्याचे काप आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर तळायचे, जास्त डार्क रंगावर तळायचे नाहीत, नाहीतर ते एकदम असे कडवट लागतात चिवड्यामध्ये. आता भाजकी डाळ तळून घेऊयात. डाळ तळायला जास्त वेळ लागत नाही. ही डाळ आधीच भाजलेली असते भट्टीमध्ये, त्याच्यामुळे थोडीशी हलकीशीच आपल्याला थोडीशी अशी परतून घ्यायची. अर्ध्या मिनिटाच्या आतच ही डाळ तळली जाते. हलकासा रंग बदलायला लागला की लगेचच काढून घ्यायचे. आता मनुके तळून घेऊयात. मनुके पण लगेच फुलले जातात. मनुके फुलले की लगेचच काढून घ्यायचे. आपल्याला तळायचं आहे लसूण. लसूण चांगला खरपूस तळून घ्यायचा आहे, एकदम असा ब्राऊन रंगावर येईपर्यंत, कारण हा जर व्यवस्थित तळला गेला नाही, मऊ राहिला तर चिवडा मऊ होऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा डार्क रंगावर तळून घेतलेला आहे लसूण. आता आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत. मिरच्या चांगल्या कुरकुरीत आणि अशा पांढऱ्या रंगावर येईपर्यंत तळायच्या आहेत. मिरच्या, कढीपत्ता आणि लसूण हे व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे. छान अशा पांढरट रंगावर येऊन कुरकुरीत झाले पाहिजे. आता टाकूयात कढीपत्ता.
कढीपत्ता आपल्याला चांगला असा क्रिस्पी होईपर्यंत तळायचा आहे. कढीपत्ता आधीच धुवून कोरडा करून घ्यायचा आहे. मी हा आधीच धुवून असा सुकवून पुसून घेतला होता, नाहीतर तेल अंगावर उडतं ओलसर असलं तर. चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळूया. कढीपत्त्याचा वास पण चांगला असा यायला लागलाय. सर्व जिन्नस आपले तळून झाले आणि त्याच्यानंतर मी परत गॅस फास्ट करून तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून गॅस कमी करायचा आहे आणि आता आपल्याला हे दगडी पोहे थोडे थोडे करून तळून घ्यायचे. पोह्यांच्या आधी सर्व जिन्नस तळून घेतल्यामुळे त्या तेलाला सर्व मिरचीचा कढीपत्त्याचा फ्लेवर चांगला लागतो. अशा प्रकारे आपल्याला हे मूठमूठभर करून असे हे पोहे तळून घ्यायचे. पोहे तळायला जास्त वेळ लागत नाही, जास्त एकदम घातले की तेलकट पण होतात पोहे. अशा प्रकारे आपण असे थोडे थोडे हे पोहे तळून घेणार आहोत. 10 ते 15 सेकंदच लागतात पोहे तळायला. अशा प्रकारे आपण हे थोडे थोडे पोहे घेऊन तळून घेऊयात सर्व. तेलाचं टेम्परेचर कमी झालं की थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि परत गॅस कमी करून मंद गॅसवर हे पटकन तळून घ्यायचे. सर्व पोहे आपले तळून झालेले आहेत. सर्व जिन्नस तळून घेतलेले, जे कढईत तेल होतं गरम तेल, त्यातलंच 4 टेबलस्पून तेल मी इथे एका छोटा टोपात घेतलेला आहे. आणि हा आपण जो आधी करून घेतलेला मसाला आहे तो यात घालायचा आहे. तेल एकदम असं कडकडीत गरम पाहिजे आणि तो मसाला आपल्याला ह्या तेलात मिक्स करून घ्यायचा आहे. आपण या मसाल्यातच पूर्ण चिवड्यासाठी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला याच्यात मीठ घालायचं नाहीये. आता या मसाल्याची फोडणी या चिवड्यावर घालायची आहे. आधी आपण फोडणी चिवड्यावर पोह्यांवर घालतोय, कारण की पूर्णपणे व्यवस्थित हा मसाला पूर्ण पोह्यांना लागेल. आधी आपण जर बाकीचे ते जिन्नस घातले काजू बदाम वगैरे तर ते वरच्यावरती त्या साहित्याला लागेल आणि या पोह्यांना व्यवस्थित लागणार नाही. म्हणून आधी आपण ही फोडणी पोह्यांना व्यवस्थित लावून घेऊयात. पोह्यांना लागली की ते बाकीचं साहित्य टाकलं की त्याला पण व्यवस्थित लागेल. पोह्यांची साईज बारीक आहे त्या साहित्यापेक्षा, त्याच्यामुळे आधी आपण ह्याला लावून घेणार आहोत. सर्व चांगलं असं मिक्स करून घेऊयात. मसाल्याची फोडणी चांगली पोह्यांना लावून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व बाकीचे तळलेले जिन्नस ॲड करूयात.
सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. चिवडा पूर्ण असा मिक्स करेपर्यंत आता कोमट झालेला आहे. कोमट असतानाच आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर पण चांगली मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस असे व्यवस्थित तळापासून चांगले मिक्स करून घ्यायचे, नाहीतर मसाला खाली तळालाच राहतो आणि वर सर्व साहित्य राहतं. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपला हा पुण्याचा फेमस laxmi narayan chivda तयार झालेला आहे. आमच्या गौराईसाठी तर मी बनवला आंबट गोड तिखट असा laxmi narayan chivda. तुम्ही पण बनवणार का मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.